तर तुझ्याविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करेन, हत्तुरेला धमकी. तू जर मला पैसे मागितले तर तुझ्यावरती बलात्काराचा व विनयभंगाचा गुन्हा दाखल करेन, अशी धमकी एका तरुणीनं मिनाज हत्तुरे याला दिली आहे. या प्रकरणी लवनीत कौर नामक तरुणी विरुद्ध MIDC police ठाण्यात आर्थिक फसवणूक व धमकी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. इंस्टाग्रामवर ओळख झाल्यावर तिनं मिनाज हत्तुरे याला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून ट्रेडिंग अकाउंट उघडून देण्याच्या बहाण्याने जवळपास 9 लाखाहून अधिक रुपयांची आर्थिक फसवणूक केली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की येथील कर्णिक नगरातील रहिवासी मिनाज रशीद हत्तुरे याची जुलै 2023 मध्ये लवनीत कौर हिची इंस्टाग्रामवर ओळख झाली. त्यानंतर उभयंतांच्या भेटीगाठी दाखल झाल्या. त्यावेळी लवनीत कौर हिने मी शेअर मार्केटमध्ये ऑनलाईन ट्रेडिंग करते, तू माझ्याकडे शेअर मार्केटिंगमध्ये पैसे गुंतवलेस तर तुझे ट्रेडिंगसाठी अकाउंट काढून देते, तुला चांगला नफा मिळवून देते, असे सांगितल्यावर मिनाज हत्तुरे याने तिला होकार दिला. त्यानंतर 9 नोव्हेंबर 2023 ते 14 जानेवारी 2024 या कालावधीत मिनाज हत्तुरे यांनी वेळोवेळी नवनीत कौर हिच्या मोबाईलवर गुगल पे, फोन पे, ATMद्वारे रक्कम पाठवत गेला. तिने ऑनलाईन व कॅश स्वरूपात हत्तुरे याच्याकडून 9,22,000 रुपये इतकी रक्कम घेऊन त्याची फसवणूक केली. लवनीत कौर ही ट्रेडिंग करत नसल्याचे मिनाज यास समजले तेव्हा त्याने तिच्याकडे पैसे मागितले असता तिने अन्यथा तुझ्या विरुद्ध बलात्काराचा व विनयभंगाचा गुन्हा दाखल करेन अशी धमकी दिली. या प्रकरणी मिनाज हत्तुरे यांनी दाखल केलेल्या फिर्यादीनुसार 9,22,000 रुपयांच्या फसवणूक प्रकरणी लवनीत कौर राहणार मीरा अपार्टमेंट, सेक्टर 21, प्लॉट नंबर 200, राधेकृष्ण मार्ग, वाशी, नवी मुंबई, मूळ राहणार चंदीगड, पंजाब हिच्या विरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम 420, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोसई बनसोडे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.